ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू धर्मात आठवड्यातील प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवी देवतेला समर्पित आहे. शुक्रवारचा दिवस हा धन, सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याची देवी माता लक्ष्मीला समर्पित आहे. या शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीची विधिवत पूजा, सेवा, उपासना, आराधना केल्यास आपल्या घरात सुख शांती टिकून राहते, आर्थिक स्थिरता येते. माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या जीवनातील सर्व अडचणी, विघ्न, बाधा दूर होतात, घराची भरभराट होते. माता लक्ष्मीच्या कृपेने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. अशीच माता लक्ष्मीची सदैव आपल्यावर कृपा राहावी आणि तिच्या कृपेने आपल्या घराची भरभराट व्हावी, आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर व्हावीत, यासाठी दर शुक्रवारी महिलांनी आपल्या घरामध्ये मी जी काही कामं सांगणार आहे, काही उपाय सांगणार आहे तर ते करावेत, जेणेकरून आपल्या कुटुंबाची भरभराट होईल आणि घरामध्ये सुखसमृद्धी येईल, घरामध्ये माता लक्ष्मी निवास करेल. आता कोणती कामं आहेत जी करायची आहेत, उपाय करायचे आहेत ते सांगते ऐका. त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. प्रत्येक कुटुंबामध्ये काही ना काही अडचणी असतात, विघ्न असतात, एखाद्यानं करणी बाधा केलेली असते, ग्रहदोष असतात किंवा तुम्ही कितीही मेहनत केले, कितीही कष्ट केले तरी देखील घरामध्ये आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराबाहेर जात असेल, सतत कोणी ना कोणी आजारी पडत असेल, घरामध्ये सतत होणारे वादविवाद किंवा घरामध्ये सतत नकारात्मक वातावरण, यासाठीच आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तर प्रत्येक शुक्रवारी संध्याकाळी माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुपात भिजवलेला एक कापूर हा आपल्याला जाळायचा आहे. तुम्ही हा उपाय मंगळवारी देखील करू शकता. मंगळवार हा वार देखील माता लक्ष्मीला समर्पित आहे. हा उपाय केल्यानं आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होईल, वातावरण सकारात्मक होईल आणि कुटुंबामध्ये देखील सुख समृद्धी टिकून राहील. आणि हा उपाय तुम्ही दररोज केला तरी देखील चालेल, परंतु दररोज जरी शक्य होत नसेल तरी तुम्ही हा शुक्रवारी उपाय करायचा आहे. या उपायासाठी भीमसेनी कापराचा वापर करावा. भीमसेनी कापराच्या सुगंधानं माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला हा भीमसेनी कापूर जाळायचा आहे. जर तुमच्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये किंवा कोणत्याही महत्त्वाच्या कामामध्ये जर वारंवार अडथळे येत असतील, एखाद्याचा विवाह ठरत नसेल किंवा कोणतंही इतर कारण असेल किंवा शिक्षणामध्ये, तर मग हा उपाय तुमच्यासाठी फायदेशीर आहे. तर शुक्रवारी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. शक्यतो शुक्रवारी लाल रंगाची वस्त्र परिधान करायचे आहे, कारण माता लक्ष्मीला लाल रंग हा अतिशय प्रिय आहे. त्यानंतर दोन जास्वंदीची फुलं घ्यायची आहेत आणि दोन भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. आणि देवपूजा करताना एक लाल रंगाचा कापड घ्यायचा आहे किंवा तुम्ही लाल रंगाचा कागद घेतला तरी देखील चालेल आणि त्यामध्ये ही दोन भीमसेनी कापराच्या वड्या, त्याचबरोबर दोन जास्वंदीची पानं ठेवायची आहेत, त्याचबरोबर अखंड अकरा अक्षदा ठेवायच्या आहेत आणि याची एक पोटली तयार करायची आहे किंवा ही कागदाची पुडी तयार करायची आहे आणि ही माता लक्ष्मीच्या चरणाजवळ तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, विधिपूर्वक आर पूजा करायची आहे, आरती करायची आहे आणि तिन्ही सांजेच्या वेळेला तुम्हाला ही जी पुडी केलेली आहे जास्वंदीच्या फुलाची आणि जी भीमसेनी कापराची आहे तर ती तुमच्या तिजोरीमध्ये किंवा ज्या ठिकाणी तुम्ही पैसा अडका ठेवता त्या ठिकाणी ठेवायची आहे. किंवा तुम्हाला मी अगोदर सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी जात असाल आणि तिथं जर तुम्हाला अडथळे येत असेल किंवा काम पूर्ण होत नसेल तर तुम्ही तुमच्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये देखील ठेवू शकता. मग पुढच्या शुक्रवारी म्हणजे दर शुक्रवारी हा उपाय करायचा आहे, जोपर्यंत तुमची इच्छा मनोकामना पूर्ण होत नाही तोपर्यंत. पुढच्या शुक्रवारी तुम्हाला हे जे जास्वंदीचं फूल आहे तर ते वाहत्या पाण्यात सोडून द्यायचं आहे किंवा तुमच्या एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये जरी तुम्ही हे टाकलं तरी देखील चालेल. या अखंड अक्षदा ज्या घेतलेल्या आहेत अकरा तर त्या तुम्ही तुमच्या तांदळाच्या ड डब्यामध्ये तुम्ही टाकायच्या आहेत आणि अशाच प्रकारे तुम्हाला पुढच्या शुक्रवारी देखील उपाय करायचा आहे. माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आणि पैशासंबंधित किंवा इतर जर कोणत्या समस्या असतील तर त्या दूर करण्यासाठी माता लक्ष्मीची शुक्रवारी तिन्ही सांजेच्या वेळेला विधिवत पूजा सेवा करायची आहे आणि ती झाल्यानंतर कापूर आरती करायची आहे. कापूर आरती करताना आपल्याला एकशे आठ वेळा माता लक्ष्मीचा तुम्हाला जो कोणताही मंत्र येत असेल तर तो मंत्र जप करायचा आहे किंवा ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आणि घरामध्ये कापूर आरती केल्यानं घरातील वातावरण शुद्ध होतं, घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते, घरामुळे घरामध्ये स्थिरता येते आणि घरामध्ये कोणतंही विघ्न संकट बाधा येत नाही. त्याचबरोबर घरामध्ये जर आजारी व्यक्ती असेल तर तिच्या तब्येत सुधारणा होण्यास देखील मदत होते. त्याचबरोबर घरामध्ये जर सतत संकट येत असतील म्हणजे एखाद्यानं करणी बाधा केली असेल किंवा दृष्ट लागल्यासारखं आपल्याला जाणवत असेल किंवा ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील किंवा कोणतेही काम करायला जात ते काम बिघडत असेल तर एक भीमसेनी कापूर घ्यायचा आहे आणि अखंड सात लवंगा घ्यायच्या आहेत. आणि ज्या व्यक्तीच्या बाबतीत तुम्हाला जर अशी अडचण वाटत असेल किंवा एखाद्याला नजर लागली आहे किंवा एखाद्याच्या बाबतीत जर कोणतंही विघ्न संकट वाटत असेल किंवा ग्रहदोष असतील, वास्तुदोष जर असतील, वास्तुदोष असेल तर कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला हे जे एक भीमसेनी कापूर आणि सात लवंग आहेत तर त्या सात वेळा उतरवायच्या आहेत. आणि भीमसेनी कापूर आणि ह्या दो सात लवंग आहेत तर ते एखाद्या मातीचं भांडं घ्यायचं आहे किंवा मग एखाद्या दिव्यामध्ये त्या टाकून देखील तुम्हाला जाळायचं आहे. आणि ही जी राख आहे, रक्षा आहे तर ती तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायची आहे किंवा घरापासून दूर अंतरावर टाकून द्यायची आहे. हा उपाय केल्यानं नजर दोष, ग्रहदोष किंवा कोणी करणी बाधा केली असेल किंवा इतर जर काही दोष असतील तर ते दूर होऊन आपले प्रगतीचे मार्ग देखील मोकळे होतात. तर तुम्हाला मी जे काही उपाय सांगत आहे तर ते उपाय करताना आपल्याला काही नियमांचं पालन करणं देखील आवश्यक आहे. नुसते उपाय करून चालणार नाही. तर शुक्रवारी घरामध्ये कोणतेही तामसिक पदार्थ आणू नयेत किंवा तामसिक पदार्थाचं सेवन कोणीही घरातील करू नये. म्हणजेच मांस, मटण, मच्छी किंवा जे कांदा लसूण आहे तर ते पदार्थ. त्याचबरोबर मद्यपान टाळायचं आहे. असं म्हणतात की यामुळे देवी लक्ष्मी माता कोपते आणि शुक्रवार हा देवी लक्ष्मी मातेला समर्पित वार आहे. आणि या दिवशी तुम्ही जर अशा प्रकारे जर देवी मातेचा अपमान करत असाल तर माता लक्ष्मी तुमच्या घरातून निघून जाईल. त्याचबरोबर शुक्रवारच्या दिवशी पैशाचा कोणताही व्यवहार करू नये, म्हणजेच एखाद्याला उधार किंवा उसने पैसे देऊ नयेत. असं यामुळे देखील आपल्या घरातील जी लक्ष्मी आहे तर ती दुसऱ्याकडे जाते. तसेच शुक्रवारच्या दिवशी भांडणं, घरामध्ये कलह, वादविवाद टाळावं. यामुळं आपल्या कुंडलीतील शुक्रग्रह कमकुवत होतो आणि यामुळं आपल्या घरात आर्थिक नुकसान देखील होऊ शकतं. शुक्रग्रहाला सौंदर्य आणि समृद्धीचा कारक मानलं गेलं आहे. म्हणूनच या शुक्रवारच्या दिवशी घाणेरडे, फाटलेले किंवा काळ्या रंगाचे कपडे घालणं टाळायचं आहे. यामुळे देखील तुमच्या जीवनात नकारात्मक परिणाम घडू शकतात आणि आर्थिक समस्या देखील वाढू शकतात. शुक्रवारी चांदी आणि साखर चुकूनही एखाद्याला दान करू नये किंवा उसणं देखील देऊ नये, कारण असं केल्यानं भौतिक सुखांचा अभाव होऊ शकतो. शुक्रवारी शु स्वयंपाकघराशी संबंधित कोणत्याही वस्तूची खरेदी करणं टाळावं, हे देखील चांगलं मानलं जात नाही. पैशाच्या आवकमध्ये अडथळे येऊ शकतात. माता लक्ष्मीला लाल रंगासोबतच पांढरा रंग देखील अतिशय प्रिय आहे. म्हणूनच शुक्रवारी पांढऱ्या रंगाची वस्त्र, तांदूळ, मैदा, साखर, दूध, दही इत्यादी वस्तूंचं दान करायचं आहे. कोणत्याही नवीन कामाची जर सुरुवात करायची असेल तर शुक्रवारी करावी. खरेदी करणं, मालमत्ता खरेदी करणं देखील या दिवशी शुभ मानलं जातं. माता लक्ष्मीला गुलाब आणि सुगंधी धूप आवडतात, म्हणून माता लक्ष्मीची पूजा करताना गुलाबाची फुलं किंवा गुलाबाचे अत्तर जे आहे तर त्याचा वापर करायचा आहे. शुक्रवारच्या दिवशी आपल्या देवघरात कलश स्थापना करायची आहे. आता ही कलश स्थापना करताना आपल्याला या कलशामध्ये एक रुपयाचं नाणं, दुर्वा आणि एक सुपारी, त्याचबरोबर अकरा अक्षदा हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यावरती तुम्ही आंब्याची पानं ठेवून किंवा नुसतं श्रीफळ ठेवलं तरी देखील चालेल. या श्रीफळावरती हळदी कुंकवानं तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे किंवा ओम लिहिलं तरी देखील चालेल. जो कलश ठेवलेला आहे तर तो तांब्याचा किंवा पितळेचा असावा. जर तुमच्याकडे नसेलच तर तुम्ही मग स्टीलचा वापरू शकता. आणि अशा प्रकारे कलश स्थापना करायची आहे. कलश स्थापना झाल्यानंतर अष्टलक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं आहे. हे एक अतिशय जादुई स्तोत्र आहे. याचं पठण केल्यानं घरामध्ये सुख, समृद्धी आणि आनंद येतो. त्याचबरोबर आर्थिक ज्या समस्या आहेत तर त्या दूर होण्यास मदत होते. या स्तोत्रामुळं आपल्यावरची सर्व संकटं दूर होऊन धनप्राप्ती होण्यास मदत होते. आणि जर तुम्ही रोज अष्टलक्ष्मी स्तोत्राचं पठण केलं तर देवी लक्ष्मीची अपार कृपा तुमच्यावर राहणार आहे. तर आपल्याला हे जे अष्टलक्ष्मी स्तोत्र म्हणायचं आहे, त्याचबरोबर माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, विधिवत पूजा करायची आहे. या कलश स्थापना जी केली आहे त्या कलशाची पूजा विधिवत करायची आहे. आणि शनिवारच्या दिवशी सकाळी देवपूजा झाल्यानंतर हे जे श्रीफळ आपण ठेवलेलं आहे तर ते श्रीफळ तुम्हाला हे श्रीफळ त्यामध्ये एक रुपयाचं नाणं आणि ही सुपारी एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून तुमची ज्या ठिकाणी तिजोरी आहे किंवा घरातील पैसा अडका धन ठेवता तर त्या ठिकाणी ते तुम्हाला लाल रंगाच्या कपड्यात बांधून पोटली तयार करून ठेवायचं आहे किंवा मग तुम्ही व्यवसायाच्या ठिकाणी देखील ठेवू शकता. जर तुम्हाला त्या ठिकाणी जर ठेवायचं नसेल मग तर तुम्ही देवघरातच ही कलश स्थापना करायची आहे. आणि रोज सकाळी देवपूजा करताना हे कलशातील पाणी झाडाला अर्पण करायचं आहे आणि या ठिकाणी दुसरं पाणी घ्यायचं आहे. हा कलश स्वच्छ धुवून पुन्हा एकदा आपल्याला सेम अशाच प्रकारे कलश स्थापना करायची आहे. रोज अशा प्रकारे जर तुम्ही ही कलशाची स्थापना केली आणि पूजा केली तर माता लक्ष्मीची तुमच्यावर सदैव कृपा राहणार आहे. तुमच्या घरात कोणताही विघ्न, संकट, अडचण येणार नाही.
त्याचबरोबर शुक्रवारच्या दिवशी तुम्ही तुमच्या देवघरात शंख किंवा श्रीयंत्र स्थापन करू शकता. तसेच तुमच्याजवळ जर पैसा टिकत नसेल तर शुक्रवारच्या दिवशी एक कमळाचं फूल, दही, बत्तासे, एक कवडी आणि शंख माता लक्ष्मीच्या चरणावर अर्पण करायचे आहेत. या वस्तू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत आणि तुमच्या ज्या काही संकट आहेत, विघ्न आहेत तर ती दूर करण्यासाठी तुम्हाला प्रार्थना देखील करायची आहे. देवी लक्ष्मी माता ही भगवान श्रीहरी विष्णूंची पत्नी असल्यामुळं शुक्रवारी माता लक्ष्मीसह भगवान श्रीहरी विष्णूंची देखील पूजा केली तर तुमच्यावरची सर्व संकटं या दोन्ही देवी देवतेंच्या कृपेनं दूर होणार आहेत. त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णूंना तुम्ही दक्षिणावर्ती शंखाने अभिषेक करायचा आहे आणि मगच त्यांची पूजा करायची आहे. शुक्रवारच्या दिवशी तिन्ही सांजेच्या वेळेला माता लक्ष्मीची पूजा झाल्यानंतर आठ कणकेचे दिवे बनवून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे कणकेचे दिवे नसतील किंवा बनवणं शक्य नसेल तर मग मातीचे घेऊ शकता आणि तेही नसतील तर मग कोणतेही धातूचे घेऊ शकता. आणि आपल्या घरामध्ये आठ दिशांना हे दिवे लावायचे आहेत आणि हे आठ दिवे लवकर विझणार नाहीत याची देखील विशेष काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर एक कमळाची माळ घ्यायची आहे आणि ही तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. ज्या ठिकाणी आपण माता लक्ष्मीची पूजा करतो किंवा कमळगट्ट्याची माळ असं याला म्हटलं जातं, तर ही माळ तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये किंवा ज्या ठिकाणी तुमच्या घरातील पैसा अडका ठेवता तर त्या ठिकाणी ठेवायचं आहे. अशा प्रकारे जर तुम्ही हे आठ दिवे जर लावले आणि ही जर कमळगट्ट्याची माळ तुमच्या तिजोरीत ठेवली तर या दिव्यांच्या प्रकाशानं आपल्या घराकडं माता लक्ष्मी आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला हे आठ दिवे दर शुक्रवारी प प्रज्वलित करायचे आहेत. आता हे दिवे प्रज्वलित करताना तुम्ही देशी गायच्या तुपाचे किंवा देवाजवळ दिवा लावण्यासाठी तुम्ही जे कोणतंही तेल वापरता तर त्या तेलाचे तुम्हाला हे दिवे लावायचे आहेत. दिवा लावताना या प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला एक अखंड लवंग टाकायचे आहे, त्याचबरोबर चिमूटभर हळद आणि चिमूटभर पिवळी मोहरी आणि अकरा अखंड अक्षदा टाकायच्या आहेत. आणि अशा प्रकारे तुम्हाला हे जे दिवे आहेत ते प्रज्वलित करायचे आहे. आणि हे जे तांदूळ आपण टाकलेले आहेत तर ते तांदूळ दुसऱ्या दिवशी स्वच्छ धुवून आपल्या तांदळाच्या डब्यामध्ये टाकायचे आहेत. त्याचबरोबर ही लवंग जी आहे आणि पिवळी मोहरी आहे तर भीमसेनी कापरासोबत तुम्हाला या ज्या लवंग आहेत तर त्या घरामध्ये जाळायच्या आहेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी, नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होईल. जर तुम्हाला जर जाळायचं नसेल तर मग तुम्ही तुमच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये किंवा तुम्ही ज्या ठिकाणी पैसा ठेवता तर त्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. याचे एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून तुम्ही ह्या ठेवल्या तरी देखील चालेल. त्याचबरोबर माता लक्ष्मीला स्वच्छता अत्यंत प्रिय आहे. ज्या ठिकाणी स्वच्छता केली जाते, ज्या ठिकाणी साफसफाई असते तर त्या ठिकाणी माता लक्ष्मी नेहमी वास्तव्य करत असते. त्यामुळे दररोज सकाळी उठल्यानंतर किंवा दर शुक्रवारी किंवा मंगळवारी आपल्याला आपल्या घराची, अंगणाची साफसफाई करायची आहे, स्वच्छता करायची आहे. उंबरट्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे, दरवाजामध्ये रांगोळी काढायची आहे आणि दरवाजा जो आहे मुख्य प्रवेशद्वार तर त्यावरती देखील हळदीनं स्वस्तिक काढायचं आहे. तिन्ही सांजेच्या वेळेला तुळशीजवळ देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे, तुळशीच्या मंत्राचा जप करायचा आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला दर शुक्रवारी हे उपाय करायचे आहेत, ह्या सेवा करायच्या आहेत, जेणेकरून माता लक्ष्मी तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर सदैव कृ-, प्रसन्न राहील आणि तिच्या कृपेने तुमच्या घराची भरभराट होईल. आता जर हा उपाय घरातील महिलेला जर करणं शक्य होत नसेल तर कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीने हे उपाय केले तर देखील चालेल, कारण हे उपाय आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी आणि आपल्यावरची सर्व संकट, विघ्न, बाधा, अडचणी दूर करण्यासाठी आहे. उपाय करताना मनापासून श्रद्धेने करायचा आहे. माता लक्ष्मीचं नामस्मरण करायला विसरायचं नाही. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि